बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपकडून आज ग्रामदेवतेंचा आशीर्वाद घेऊन प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत एक नगराध्यक्ष व 20 नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी प्रचाराचा शुभारंभ केला आहे.
वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीला आता खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. मी आहे आता आज भारतीय जनता पार्टीकडून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. त्यांचे 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्षपदाचे उमेदवार या ठिकाणी त्यांनी आज श्रीदेवी सातेरी मंदिरात श्रीफळ ठेवून तसेच इतर जी ग्रामदेवता आहेत त्यांना श्रीफळ ठेवून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आपल्यासोबत नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिलीप गिरब आहेत, त्याचप्रमाणे जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी आहेत आणि यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांचं नावसुद्धा अधिकृतरित्या काल पालकमंत्री नितेशजी राणे यांनी जाहीर केलेलं होतं. वेंगुर्ल्यामध्ये ते या ठिकाणी सायंकाळी आलेले होते आणि त्याच्यानंतर आता प्रचाराचा शुभारंभ त्यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. गिरब साहेब, आपण या ठिकाणी अधिकृत उमेदवार म्हणून काल सुद्धा घोषणा केलेली आहे, या अगोदर सुद्धा जाहीर केलेलं होतं. अधिकृत प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे, काय सांगाल?
नमस्कार. श्री सातेरी देवीला आज आम्ही वंदन केलं आणि सर्व वेंगुर्ल्यातील देवदेवतांना आज आम्ही वंदन करून नमस्कार करून त्यांना एक विनंती केली की भारतीय जनता पार्टी आजपासून प्रचाराला सुरुवात करत आहे आणि आजपासून आम्ही सर्व नागरिकांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही प्रचाराला जात आहोत आणि या वेंगुर्ल्याची सेवा करण्याची यापूर्वी आम्हाला 5 वर्षाची संधी मिळाली होती, ती आम्ही योग्य प्रकारे पार पडली. यापुढेसुद्धा आता आम्हाला वेंगुर्ल्याच्या नागरिकांची सेवा करण्याची संधी द्यावी असं आम्ही ईश्वरचरणी साकडं घातलं आणि आजपासून आम्ही सर्व वेंगुर्लावासियांच्या साठी प्रचारासाठी शुभारंभ करत आहोत आणि वेंगुर्लावासी सर्व आम्हाला नक्कीच साथ देतील याची खात्री आहे. धन्यवाद.
मागच्या 5 वर्षात सुद्धा आपण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होतात. आपल्या काळामध्ये विकासाचा आलेख हा सतत चढताच राहिलेला होता. मग आताच आपलं प्रचाराची मुद्दे काय असतील आणि काय आवाहन कराल?
मागच्या 5 वर्षात आम्ही जी विकासाची अनेक कामं केलेली आहेत, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळालेल्या निधीचा आम्ही सदुपयोग केलेला असून अनेक विकास कामं मार्गी लावलेली आहेत आणि ती लोकांनी स्वतः प्रत्यक्ष पाहिलेली आहेत, अनुभवलेली आहेत. आपल्या वेंगुर्ल्यात सध्या अत्यंत महत्त्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे म्हणजे हॉस्पिटल. तर सर्व सुविधायुक्त हॉस्पिटल बांधणं आणि ते लोकांच्या सेवेला देणं हे सगळ्यात आमचा अजेंड्यावरचा प्रथम विषय असेल. त्याशिवाय विकासाची अनेक कामं आहेत, ती आम्ही मार्गी लावूच.
निश्चितच आपल्यासोबत या ठिकाणी जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी आहेत. प्रचाराला शुभारंभ झालेला आहे. काल पालकमंत्री नितेशजी राणे यांनी काही सूचना केलेल्या आहेत, त्यानुसार आजपासून आपण सुरुवात केलेली आहे. कशा प्रकारची पुढील यंत्रणा असेल, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज या वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सन्माननीय दिलीप गिरबजी आणि त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे 20 नगरसेवक पदासाठीचे उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरलेले आहेत. आज ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी आणि रामेश्वर सर्व देवदेवता या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आज सकाळी इथे आलेलो आहोत. आज देवदेवतांचे आशीर्वाद घेऊन या वेंगुर्लावासियांच्या आशीर्वादासाठी आमचे सगळे उमेदवार त्यांच्यापर्यंत जातील. आम्हाला खात्री आहे की याच्यापूर्वीसुद्धा भारतीय जनता पार्टीवर या वेंगुर्लावासियांनी एक विश्वास ठेवलेला होता आणि तशाच प्रकारचा विश्वास याही पुढच्या काळामध्ये वेंगुर्लावासीय निश्चितपणे ठेवतील. त्याचं कारण की ज्या पद्धतीने या वेंगुर्ल्याला विकासाच्या दिशेने आमची ही सगळी मंडळी घेऊन गेलीत, याच्यामध्ये सर्वच नेते मंडळींचं मोठं योगदान होतं. आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, आदरणीय नारायणराव राणेसाहेब असतील, आत्ता पालकमंत्री म्हणून नितेशजी राणे असतील, ही सर्व मंडळी या वेंगुर्ल्याच्या विकासासाठी आणि वेंगुर्ल्यातल्या जनतेने जो यापूर्वी आशीर्वाद दिलेला आहे त्याची जाण ठेवून या वेंगुर्ल्याला एक विकसित शहर म्हणून त्याला एक ओळख देण्याच्या दृष्टिकोनातनं आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आता हा प्रयत्न सफल होण्याच्या दृष्टिकोनातनं यावेळच्या निवडणुकीमध्ये जनतेने भारतीय जनता पार्टीला पुन्हा एकदा संधी द्यावी अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही जनतेमध्ये चाललो आहोत.
निश्चितच या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज भरून झाल्यानंतर महायुती असेल त्याचे संपूर्णपणे प्रत्येक पक्ष जो आहे महायुतीतील तो स्वबळावर या ठिकाणी लढतोय. तर आगामी काळामध्ये या पद्धतीने कशा पद्धतीने रणनीती असेल?
मुळात या शहराला मी सुरुवातीला स्पष्ट केल्याप्रमाणे आम्हाला एक विकसित शहर म्हणून ओळख द्यायची आहे. स्वच्छ सुंदर अशा प्रकारचं शहर म्हणून यापूर्वीच आपण नावारूपास आलेलो आहोत आणि ही ओळख अधिक दृढ करण्याच्या दृष्टिकोनातनं देशात खरं तर अव्वल नगरपरिषदांमध्ये या नगरपरिषदेचा उल्लेख झाला आहे. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आज देशभरातल्या अनेक ठिकाणच्या नगरपरिषदांचे प्रतिनिधी या ठिकाणी या शहराला भेट देत आहेत. या पुढच्या काळामध्ये हे मॉडेल म्हणून विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आरोग्य असेल, <clears throat> जनतेसाठी वेगवेगळ्या सोयीसुविधा असतील आणि स्वच्छता असेल, या सगळ्यांवर भर देत असताना पर्यटनदृष्ट्या या शहराला भविष्यामध्ये अधिक विकसित करावं, कारण एक ऐतिहासिक अशा प्रकारचा वारसा लाभलेलं हे शहर आहे. खरं तर सगळ्यात जुनी नगरपरिषद आहे आणि इतके वर्ष नगरपरिषदेला झाल्यानंतर या शहराला जी गतवैभव आहे ते गतवैभव पुन्हा एकदा मिळवून द्यायचं आहे. पर्यटनाच्या माध्यमातून आज वेंगुर्लासारखं बंदर आहे की ज्याच्या माध्यमातून देश विदेशातले पर्यटक या बंदराच्या माध्यमातून प्रवास करतील, अशा प्रकारच्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न आहे. आणि या सगळ्याच्या माध्यमातून या भागामधला विकास झाला पाहिजे, इथे रोजगार निर्मिती झाली पाहिजे, इथे चांगली आरोग्यसेवा उपलब्ध झाली पाहिजे आणि या सगळ्याचबरोबर पर्यटनदृष्ट्या हे शहर पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे विकसित झालं पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
निश्चितच पर्यटनदृष्ट्या वेंगुर्ले शहराला विकसित करण्यासाठी, त्याचप्रमाणे वेंगुर्ले शहराचं मॉडेल हे देशात झळकवण्यासाठी भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे. प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. पालकमंत्री नितेशजी राणे यांनीसुद्धा 20 नगरसेवक पदांचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदांचे उमेदवार यांचं या ठिकाणी नावं जाहीर केल्यानंतर आता खऱ्या अर्थाने या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.